माहेरवाशीण आपल्या माहेरी आली आहे, पण ही माझी शेवटची सभा नाही आहे. उदापूरमध्ये अमुक मळ्यात लोक वाट पाहत आहेत, ओतूरमध्ये देखील महिला वाट पाहत आहेत. मला तिकडे जायचं आहे, वेध लागले आहे. 10 वाजता प्रचार बंद होतो, माईक बंद होतो, म्हणून 10च्या आत माहेरच्यांशी बोलावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे म्हणून या ठिकाणी आलोय. मतदार राजाचे आशीर्वाद, मायबाप जनतेचे आशीर्वाद आणि ग्रामदेवतेचा आशीर्वाद अत्यंत महत्वाचा आहे. आणि माहेर म्हटलं की कोणत्याही माहेरवासनीला माहेरचा अभिमान असतो, स्वाभिमान असतो. माहेरचं कोणीही असो, ते जगात सगळ्यात जास्त अप्रूप असतं, कारण त्याच्या इतकं प्रेम माणूस कशावरच करत नाही. त्यामुळे या ठिकाणी सगळ्या माझ्या माहेरच्या लोकांना मी नतमस्तक होते, कारण तुमची ही लेक, नाना म्हटले की संघर्ष कन्या तीन तीन वेळा हिच्यात ताकद येते कुठून? ही कपिला गाय आहे आणि तुमच्या दारातली आहे, आणि म्हणून ही गावड्याची लेक, या आर्वीची लेक निश्चितपणाने आपला विजय संपादित केल्याशिवाय हट्ट सोडणार नाही. आणि म्हणून हा हट्ट शेवटचा आहे, कारण आतापर्यंत तीन वेळा आपण विधानसभा लढवल्या, तर नेत्यांच्या जीवावर लढवल्या. आत्ताची विधानसभा आपण कार्यकर्त्यांच्या आणि माझ्या महिला भगिनींच्या जीवावर लढत आहोत. कारण जर 1,500पेक्षा जास्त मतदान महिलांचं असेल तर माझ्या महिलांची, माझ्या ज्येष्ठांची, माझ्या तरुणांची गेल्या 3-4 महिन्यात सगळीकडे चाललेली कुजबूज माझ्या कानापर्यंत येत होती. आणि ती कुजबूज अशी होती की ताईनी नेत्यांच्या नादाला लागू नये, ताईनी ज्यांना मोठं केलं त्यांनीच ताईचा प्रत्येक वेळी घात केला. यावेळी ताईंनी मतदार राजावर सोडावं आणि पाहावं की मतदार राजा ताईच्या पाठीमागे कसा सक्षमपणा उभा राहतो. मी पण विचार केला, 100 कौरवांपेक्षा पाच पांडव परवडले. म्हणून या ठिकाणी तुम्हाला भावगर्दी दिसत नाही, 50 गाड्या दिसत नाही, कारण त्यांच्या करण्यामध्ये वेळ जातो आणि मतदार राजापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे मतदार राजा महत्वाचा आहे. मतदार राजा, मायबाप जनता यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या ताईंनी चंग बांधलेला आहे. आणि म्हणून जो वेळ मिळालाय तोही कमी आहे, पण त्यातही पोचायचंय आणि जरूर जरूर पोचायचंय. म्हणून आज तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहे, तुमच्या शुभेच्छा घेण्यासाठी आली आहे ही तुमची लेक या ठिकाणी. आणि लेकीनी कधीच म्हटलं नाही की योग्यता नसताना माझी ओटी भरा, योग्यता आहे तरच ओटी भरा असं म्हणणारी तुमची लेक आहे, कारण तुम्ही तिला तसं घडवलं आहे, संस्कार दिलेले आहे. आणि म्हणून एकमेव 10 गडी तिकडे उभी आहे आणि एकटी ताई तुमची उभी आहे. ते 10 गडी आणि इकडे एक ताई, तुम्ही विचार करा, त्या 10 गड्यातल्या एकाच मध्ये पण हिंमत नाही की ते म्हणतील की आम्ही धर्मासाठी, आम्ही हिंदुत्वासाठी लढतो. म्हणतील का रे?
आहे का हिंमत? त्यांना मताचं जोगवा पाहिजे. त्यांना कोणाचं मत पाहिजे? MI वाल्यांची मतं पाहिजे. त्यांना लव जिहादची मतं पाहिजे. आपल्याला आपल्या उद्याच्या लेकरांचं भविष्य पाहिजे. ही जी लेकरं बसली आहेत ना, उद्या तुमच्या घरात घुसून उचलून येतील तरी तुम्ही काही करू शकणार नाही. फाळणी झाल्यानंतर कोणी विचार केला का की त्या काळात किती इथे राहिले होते आणि पाकिस्तानमध्ये गेले होते, जे राहिले ते आज किती वाढले? 70 वर्षात आपण विचार नाही केला. तर त्यांनी 9 वर्षातच मोदीला ओळखलं. तर हा बाबा तो सगळं हिंदू करायला चालला, मग आपलं काय खरं नाही. त्यांना कळतंय पण आपल्याला कळत नाही. आपण दुर्दैवी आहोत, आपण खरंच कमनशिबी आहोत. आपल्याला आपल्या धर्माचा अभिमान पाहिजे. कीर्तन प्रवचन करणारे आम्ही अभिमानाने सांगतो की साधू महाराज वायकरांच्या गावची मी लेक आहे. मी अभिमानाने सांगते कोंडाजी बाबा डेरे यांच्या गावची मी सुनबाई आहे. माझ्यावर झालेले संस्कार धर्माचे आहेत, माझ्यावर झालेले संस्कार हिंदुत्वाचे आहेत. आणि म्हणूनच उद्या हिंदुत्वासाठी लढत असताना मी कोणाचा विचार करत नाही. प्रश्न समोर आला तर धडक घ्यायची माझी तयारी असते. जो मरणाला घाबरत नाही त्याला कोणीच घाबरवू शकत नाही. तुमची लेक मरायलाच घाबरत नाही. मरण तिने 17लाच पाहिलं आणि मला यम येऊन तो ओढून सुद्धा घेऊन जाऊ शकला नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या जिथे दवा कामाला आली नाही तिथे दुवा कामाला आली आणि तुमची ताई परत आली. त्या दिवसापासून ठरवलं की जे जगायचं आहे ते फक्त जनतेसाठी, फक्त गरजवंतासाठी. आणि त्याच्या चेहऱ्यावर जेव्हा काम होतं आणि त्याच्या चेहऱ्यावर हास्य बघतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा खुलेला चेहरा बघतो, ते माझं समाधान आहे. आज 22 वर्ष मी तालुक्यात येऊन झालेले, त्याच्या आधी 13 वर्ष मुंबईत देखील मी काम करणारी एक महिला आहे. परंतु इथे 22 वर्ष तुमच्या समोर काढली. आज सगळ्यात मी अष्टविनायक पुरा केला नाही, मला माहिती नाही. अष्टविनायकचे आत गणपती मी बघितले नाही, मी गोवा सुद्धा बघितलेला नाहीये, मला कोकण सुद्धा माहित नाहीये. कारण माझी सगळं जग, मी आता 5 माळ्याचं बिल्डिंग उभी केली आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये त्याचं सगळं नियोजन करायला मी गेले, कुदळ मारायला मी गेले, पण उद्घाटनाला मी गेल्या महिन्यात जाऊ शकले नाही एकादशी नंतर. कारण का तर माझे साधू संत तिथे जाऊन राहतात, त्यांच्यासाठी सगळ्या सुविधा आपल्याला द्यायच्या आहेत. आणि म्हणून ती इमारत पूर्ण होण्यासाठी मी इथे बसून ती इमारत पूर्ण करून घेत असताना काळजी घेतली की माझ्यासाठी नाही, माझ्या असणाऱ्या संप्रदाय पंथातल्या सगळ्या संत महंतांसाठी. आणि म्हणून धर्माचा वसा आणि वारसा चालवत असताना कोणी जर सभामंडप मागितलं तर कधी नाही म्हटलं नाही. का तर उद्या ही लेकरं यांच्या कानावर बोल पडावे. शुभंकरोती संपलेला आहे, आजी आजोबा घरात दिसत नाही, आई बाबा कामावर गेलेले आहेत. अशा वेळेला निश्चितपणाने धर्माचा जागर जर झाला नाही लोक मुलांच्या कानावर चांगले शब्द पडले नाही तर उद्याच्या काळात वृद्धाश्रमाची दारं उघडली होती आणि ती होऊ नये असं वाटत असेल तर आपण आपला धर्म जपला पाहिजे, आपण आपली संस्कृती जपली पाहिजे, आपल्या हिंदुत्वाला महत्व दिलं पाहिजे. म्हणून मी हिंदुत्वावर लढते आहे, मी विकासाच्या मुद्द्यावर लढते आहे, अश्रू तर मी असेही सगळ्यांचे पुसते आहे. आणि म्हणून तुमची ही लेक आज तुम्हाला सांगायला आलेली आहे की या ठिकाणी माझ्या घराघरातील असणाऱ्या प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने येणारे 3 दिवसच राहिलेले आहेत, सगळ्या नातेवाईकांना पिंजा, त्यांना फोन करा. तुम्ही जाऊ शकला नाही पण एकही चुकता कामा नये. डायरी घेऊन बसा. जसं काही घरात लग्न काढलंय, नवरी उभी केली आहे बाहुल्यावर आणि आता लग्न लावायचं आहे, तर एकही आपला मानकरी चुकला नाही पाहिजे, एकही नातेवाईक चुकला नाही पाहिजे. अशा पद्धतीने ताईचं लग्न निघालं आहे आणि हे शेवटचं कार्य आहे असं समजून तुम्ही कामाला लागलं पाहिजे. आणि 3 दिवसात एकही नातेवाईक चुकणार नाही, एकही मैत्रीण चुकणार नाही. सगळ्यांना सांगायला विसरू नका का या वेळेला ताईचा सन्मान करा. तुम्हाला सांगते की उदापूर डिंगोरे त्या पट्ट्यापासून तर सगळे जेवढे मी 6 मतदारसंघ 7 मतदारसंघ दिले सगळीकडे सुरुवात झाली आहे. मी सांगितलंय गावातल्या सगळ्या पुरुषांना तरुणांना का आपल्या आपल्या सासरवाडीकडे जा, एक दिवस जाऊन या. सासरवाडीची मंडळी लेक नामते म्हणून जावयाचं सगळं ऐकतात आणि जावयाने फक्त सांगितलं पुंडलिक शेठ आमले यांनी तर सुरुवातच केली आहे त्या सासऱ्याने. कुठे कुठे वाटकळला, हा वाटकळ त्यांची सासरवाडी आहे, तिथे गेले. मी म्हणजे अचानक काय होतं, नानासारखे ते उठले आणि बोलायला माईक हातात घेतला. मला काही सुचलं नाही, त्यांनी आधी सूचना केली होती त्या डिंगोरमध्ये. आणि घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं, त्यांनी सांगितलं मी सासरवाडीत आलो आहे, मी सासरवाडीकरांना सांगतोय, सासरच्या सगळ्या नातेवाईकांना सांगतोय, मला मांडव नको, मला दुसरं काही नको, माझ्या ताईचा सन्मान पाहिजे. ताईसाठी एक मत तुम्ही सगळ्यांनी दिलंच पाहिजे आणि माझ्या ताईची अस्मिता तुम्ही जपली पाहिजे. हे ऐकून मला खरोखरच इतका अभिमान वाटला. त्याच्यानंतर जणू काही सुरुवातच झाली. आमचा निलेश कुमकर आलम्यात आला, त्याने सुद्धा माईक घेतला आणि त्याने सुद्धा सांगितलं ताई मी बोलणार. म्हणजे अरे वेळ झालाय, 10 वाजले, आता आपण माईक बंद करावा लागेल. तो म्हणला नाही माझी सासरवाडी आहे, तुम्ही काय सांगितलं मग मला पण सांगितलं पाहिजे. त्याने पण सुरुवात केली. असं प्रत्येकाने सुरू केलं आणि याच्यामुळे निश्चितपणाने तुमच्या ताईचा सन्मान करण्यासाठी, अस्मिता महिलांची जपण्यासाठी, कारण पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्यामध्ये 1750 पक्ष आहेत, पण एकाही पक्षाने कुठल्याही महिलेला संधी दिली नाही. विद्येचं माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये जर अशा पद्धतीने एका महिलेचा, एका अस्मितेचा अपमान होत असेल तर तुमची ताई फॉर्म मागे कशी घेणार होती? कारण मीच सांगते की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सगळ्यात मोठा दोषी असतो. आणि मग हा अन्याय आहे. जर माझ्यासारखी महिला मागे फिरली तर तिला तुम्ही रणरागिणी म्हणता, वाघीण म्हणता, ती जर बाहेर सगळ्या राजकारणात येणाऱ्या या ताईसारख्या अनेक मुली आहेत. आता मगाशी बोलली ती खांग्यांची पोरगी, उद्या ती राजकारणात जेव्हा येणार आहे तर ती म्हणेल हे राजकारण चांगलं नाही, या राजकारणात ताईसारख्या बाईला थारा मिळाला नाही, संधी मिळाली नाही, तिची संधी हेरावून घेतली, तिला जर असं घरी बसवलं तर आमच्यासारख्यांनी कसं टिकावं लागायचा. म्हणून हे घाणेरडं झालेलं राजकारण आपल्याला सुधवायचं आहे तर चांगल्या लोकांची गरज आहे. आणि मग चांगलं करताना शिवाजी जन्माला आला पाहिजे, पण शेजाऱ्याच्या घरात, स्वतःच्या का नाही. आणि म्हणून ही सुरुवात मी माझ्यापासून करते आहे की चौथ्यांदा सुद्धा रणांगणात मी उभी आहे, पण तुमच्या जीवावर, कुठल्याही नेत्याच्या जीवावर नाही, कुठल्याही पक्षाच्या जीवावर नाही, अपक्ष उभी आहे आणि कुकरी निशाणी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या सगळ्या महिला आज सगळ्या पेटून उठलेल्या आहेत, सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आता 12 वाजेपर्यंत मी जेव्हा फिरणार आहे प्रत्येक ठिकाणी महिलांचं जाळं विणलं गेलेलं आहे. सगळ्या महिला ताट्या घेऊन अशी बसलेली असतात की कधी ताई येते, कधी ताईला आम्ही ओवाळतो, कधी ताईवर फुलं वाळतो. आणि मग तो जो अभिमान मला वाटतो तो आमच्या महिलांचा आहे. माझे तरुण वाट बघत असतात, फटाके लावायची माळ आहे, अरे रात्रीचे एवढा उशीर झाला, फटाके नको लावू, लोकांची झोपा मोडते. नाही नाही ताई, रोज रोज थोडी असते. आता तुम्ही विधानसभेला उभा आहे, तुम्ही आमच्या गावात येत आहे, आम्हाला फटाके उडवायचे. अगदी तुम्ही म्हणाल ऐनेवाडी, त्या ठिकाणी फापाळे वस्ती, ज्या मी काल वाड्या फिरले त्या वाड्यांमध्ये सुद्धा इतका जल्लोष होता की ते पाहून आपल्यालाच विशेष वाटत होतं की हे चार फडाई ह्या सगळ्या परिसरामध्ये ही कधीच केली नव्हती, नेत्यांनी कधी तिथपर्यंत नेलंच नाही. माझ्यापासून कायम मतदारांना लपवून ठेवलं आणि त्याचा फटका मला बसत राहिला. पण आता मला कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत नेतात, त्या लहान लहान कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी तिथपर्यंत पोहोचते आणि महिला मला भेटण्यासाठी एवढी जर त्यांची तळमळ असेल, ते जेव्हा स्वतःचे अनुभव सांगतात, ताईने आमचं हे काम केलं, ताईने हॉस्पिटलमध्ये ही मदत केली, ताईने मला महसूलला ही मदत केली, रेशन कार्डवाला 10 वेळा फेरा मला लावत होता, ताईने फोन केला, ठाकरेंनी लगेच हातात कार्ड दिलं, ताईने सांगितलं म्हणून मला पिठाची चक्की मिळाली, ताईने सांगितलं म्हणून सौर ऊर्जा मिळाली. ज्या वेळेला ह्या महिला बोलू लागल्या, आता सुद्धा येताना एका बाईने हात पकडला माझा, ती ताई सांगत होती की तुमच्यामुळे माझ्या लेकीचं काम झालं, तुमच्या लेकीने पण मला मदत केली, पण ती रडत होती. काय भानगड आहे, बरोबर ना? अशा पद्धतीने जेव्हा लोक बोलतात तो त्यावेळी आपण स्वतःला अभिमान वाटतो की माझ्यामुळे जर कोणाचं चांगलं होत आहे तर चांगलं केलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, किती कोणी रोखणाऱ्यांनी रोखलं तरी 20 तारीख आणि आपल्याला 5 नंबरचं बटन खऱ्या अर्थाने आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी आणि आपल्या उद्याच्या पिढीला घडवण्यासाठी तुम्हाला ताईला निवडून द्यावं लागणार आहे. आणि देत असताना कंजूसी बिलकुल करायची नाही, एकही फोन चुकवायचा नाही, एकाही नातेवाईकाला सांगितल्याशिवाय राहायचं नाही. बाहेर पडायची वेळ आली तर बाहेर पडा, परंतु सगळ्यांनी कंबर कसा आणि सगळ्या चुलत्या काकांना सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही सुद्धा प्रत्येक घर पिंजून काढा, प्रत्येक नातेवाईक पिंजून काढा, सासरवाड्या पिंजून काढा आणि सगळ्यांनी या ठिकाणी ताईचं हे स्वप्न जे एका धैर्यवेड्या बाईंनी पाहिलेलं आहे आणि वेडा इतिहास घडवतो, शानी कधी इतिहास घडवत नाही. त्यामुळे वेडी तुमची ताई आहे, तिचं धैर्य आहे की एकदा आमदार व्हायचंय. विरोधात मी 22 वर्ष बसले, विरोधात बसून सुद्धा कधी नाही हा शब्द डिक्शनरीमध्ये ठेवला नाही. ज्यावेळी तुम्ही मला सत्तेची खुर्ची देणार आहात तर तुम्हाला अभिमान असा वाटेल त्या दिल्लीच्या तख्तावर ही ताई ह्या जुन्नरचं नाव, या शिवनेरीचं नाव पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगते आणि या ठिकाणी 20 तारखेचं आव्हान करून माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.